नमस्कार, godatirnews मध्ये आपले स्वागत. मी मनोज सातपुते, आपण पाहत आहात godatirnews. जसं जसं विधानसभा निवडणूक जवळ येत आहे तसे तसे उमेदवाराच्या कुटुंबातील व्यक्ती प्रचारासाठी बाहेर पडत आहेत. आपल्या पतीच्या विजयासाठी पत्नीही घराबाहेर प्रचार करताना दिसत आहे. आष्टी विधानसभेचे अपक्ष उमेदवार भीमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ त्यांच्या पत्नी दमयंती धोंडे यांनी आपल्या सुनेसह कडा येथे प्रचार फेरी काढली. विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या पत्नी सौ दमयंती धोंडे यांच्या कडा, धानोरा, साबलखेड येथील रॅलीस महिलांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला. डोअर टू डोअर प्रचार करत त्यांनी मतदारांशी संवाद साधला. शिक्षण महर्षी तथा अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या प्रचारार्थ त्यांचे चिरंजीव अजयदादा धोंडे व अभयराजे धोंडे हे अगोदरच प्रचारात उतरले आहेत. अपक्ष उमेदवार माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या सौभाग्यवती दमयंती धोंडे व सुनबाई अक्षता धोंडे या प्रचारासाठी मैदानात उतरल्या आहेत. त्यांनी कडा, धानोरा, साबलखेड येथे डोअर टू डोअर जाऊन प्रचार करत शिट्टी या चिन्हाला मतदान करण्याचे आवाहन केले. प्रचारात मोठ्या प्रमाणावर महिलांनी सहभाग घेतला. प्रत्यक्ष मतदारांच्या घरोघरी जाऊन गाठीभेटी घेत विकासात्मक कामे मोठ्या प्रमाणावर राबवण्याचे आश्वासन मतदारांना देत धोंडे साहेबांना मतदान करण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. त्यांच्या या प्रचार दौऱ्यात ठिकठिकाणी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून निवडणूक आता जनतेने हातात घेतल्यामुळे भीमराव धोंडे हे शिट्टी या चिन्हावर मोठ्या मताधिक्याने विजयी होणार असल्याचे मतदारातून बोलले जात आहे. धानोरा येथील रॅलीमध्ये सुरेखा शेळके, सविता धोंडे, कमा पठाण, जया गायकवाड, शबाना सय्यद, रेखा शेळके, अंजना गिरी, शबाना शेख, रत्नमाला तरटे, कविता गाडे, रुखसाना शेख, ठकूबाई गाडे यांच्यासह मोठ्या प्रमाणावर महिला व कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला.